कृती समिती एसटी कर्मचाऱ्यांना फरक मिळवून दिल्याशिवाय राहतच नाही.
एस एस साहेबांनी लिहिलं की न्याय्य आहे आणि एस टीच्या परिपत्रकात लिहिलं की एस टी फायदा आला. आता भारतात कोणतीच एस टी फायदा देत नाही.
पण कर्मचारी म्हणत आहेत अशा प्रकारे बैठका घेऊन काही फायदा नाही, फरक द्या नाही तर आम्ही संप करू, अशा प्रकारचं निवेदन सरकारला दिलं पाहिजे. खरंच मुख्यमंत्री साहेब चांगले आहेत, त्यांनी गणपती बाप्पांची आरती करायला एसटी कर्मचाऱ्यांना मान दिला. फक्त या कृती समितीला जमलं नाही त्यांच्याकडून काय मागून घ्यायचं ते.
म्हणजे साडेपाच महिने संप झाला तो, त्या संपातली जी वेतनवाढ केली आहे ती कुणी केली आहे माहिती आहे काय? ती पडळकर आणि खोत यांनी मध्यस्थी करून केली.
त्यांनी केली ठीक आहे, तुम्ही काय केले? एसटी कर्मचाऱ्यांची फसवणूक झाली हे सगळ्या महाराष्ट्राला सांगितले, पण पुढचं आंदोलन कधी करणार हे काही सांगितलेलं नाही.
नऊ वर्षानंतर एसटी महामंडळ पहिल्यांदाच नफ्यात आलंय. दोन हजार चोवीस मध्ये एसटीला तब्बल सोळा कोटी शहाऐंशी लाखांचा नफा झालाय.
एसटी महामंडळ नफ्यात आल्याच्या नंतर एसटी कर्मचाऱ्यांना काहीतरी मिळेल अशी अपेक्षा एसटी कर्मचारी ठेवत होते, परंतु एसटी महामंडळ नफ्यात येऊन देखील एसटी कर्मचाऱ्यांच्या बोंबा तेच आहेत. एसटी कर्मचाऱ्यांचा पगार अजून देखील वाढलेला नाही आणि जे काही वाढलेलं आहे ते सरकार आणि एसटी महामंडळ एसटी कर्मचाऱ्यांना द्यायला तयार नाही.
युनियन तुपासी आहे आणि हा कामगार उपासी.
एसटी कर्मचारी एवढा भोळा आहे की कोणी जरी चार शब्द एसटी कर्मचाऱ्यांच्या बाजूने बोललं की सर्व एसटी कर्मचारी त्याच्या पाठीमागे उभे राहतात आणि आपली फसवणूक करून घेतात.
बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा होईल, परंतु.
मुख्यमंत्र्यांच्या म्हणण्यानुसार फक्त सकारात्मक चर्चाच घडली, दुसरं काही एसटी कर्मचाऱ्यांना मिळालं नाही. मिळालंही असतं पण कृती समितीला मिळवून घेता आलं नाही. एसटीच्या बँकेसंदर्भात एक बैठक झाली, त्या बैठकीमध्ये अशा प्रकारे राडा करण्यात आला. म्हणजेच एसटीतल्या संघटनाचं लक्ष फक्त एसटीच्या बँकेवर आहे, एसटी कर्मचाऱ्यांकडे नाही.